नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी हा कर्जमाफी विषय हा खूप महत्त्वाचा बनलेला आहे, कारण की महायुती सरकारनं शेतकऱ्यांना सरसकट तीन लाखांपर्यंत कर्जमाफी देतो असं विधानसभा निवडणुकीमध्ये वचन दिलं होतं, परंतु हे सरकार आता कर्जमाफी देईल का? याचबरोबर जुन्या कर्जमाफीचं काय होणार? छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत बाकी असलेल्या पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचं काय होणार? याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचं काय होणार? याचबरोबर सरकारनं सांगितलं होतं की सरसकट तीन लाखांपर्यंत आम्ही कर्जमाफी करणार, त्यामध्ये त्या त्याच्यामध्येच अजित पवार साहेबांच्या माध्यमातून एक वेगळं स्टेटमेंट करण्यात आलेलं आहे. याचबरोबर राज्याचे कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा वेगळं स्टेटमेंट करण्यात आलेलं आहे. कर्जमाफी संदर्भातलं सगळं डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जर सांगायचं झालं तर सर्वप्रथम मी तुम्हाला महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना या दोन योजनेअंतर्गत बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी ही माहिती सांगणार आहे. पुढच्या दोन मिनिटांच्या माध्यमातून सर्व माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर मित्रांनो, आता तुम्हाला सांगणार आहे महत्त्वाची अशी माहिती. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत साडेसहा लाख शेतकरी पात्र आहेत, परंतु अद्यापपर्यंत त्या शेतकऱ्यांना लाभ भेटला नाही. म्हणजे जवळपास दोन हजार दोन हजार सतरा रोजी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना लागू केली आणि त्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं दीड लाखांपर्यंत कर्ज माफ झालं. परंतु दीड लाखांपर्यंत काही शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं, परंतु अद्यापही साडेसहा लाख शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफीपासून वंचित आहेत. त्या साडेसहा लाख शेतकऱ्यांचे साडेसहा हजार कोटी रुपये कर्जमाफीचे सरकारकडे बाकी आहेत. त्यामुळे या महायुती सरकारने त्या शे त्या शेतकऱ्यांचे पैसे लवकरात लवकर कर्ज कर्ज खात्यामध्ये जमा करावेत आणि शासनाने याच्यावरती नवीन जे काही आहे त्यांनी उत्तर द्यावं. याचबरोबर दुसरं जर आपण जर पाहिलं तर दोन हजार एकोणीसला दोन हजार एकोणीसला सरकार बदललं, महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये सत्तेवर आलं आणि एकंदरीत राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे झाले आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून जे वचन दिलं होतं त्यांची त्यांनी वचन पूर्ण करत दोन लाखांपर्यंत कर्जमाफीची घो घोषणा केली आणि त्या योजनेचं नाव होतं महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत एक्क्याण्णव टक्के शेतकऱ्यांचं दोन लाखांपर्यंत कर्ज माफ झालं, परंतु अजूनही नऊ टक्के शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हायचं बाकी आहे, कारण की नऊ टक्के शेतकऱ्यांचे आठशे चौसष्ट कोटी रुपये कर्जमाफीचे सरकारकडे पैसे बाकी आहेत. त्यामुळे या सरकारने, या चालू असलेल्या महायुती सरकारने हे सुद्धा शेतकऱ्यांचे लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये पैसे देऊन शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून शेतकऱ्यांना नवीन कर्ज उचलण्यासाठी सोपं नवीन कर्ज उचलण्यासाठी त्यांना फायदा होईल, नवीन कर्ज यांना उचलता येईल, कारण की मागालचं कर्ज नील झाल्यावर. यामुळे <clears throat> Chhatrapati शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, या दोन्ही योजनेचे साडेसहा साडेसात हजार कोटी रुपयाचे जे काही पैसे सरकारकडे थकीत आहेत ते लवकरात लवकर सरकारने द्यावेत. याचबरोबर नियमित कर्जदार शेतकऱ्यांना सरकारने पन्नास हजार रुपये द्यायचं ठरवलं होतं, मग त्यांनाही त्यांचे जे काय ती तीनशे चौसष्ट कोटी तीनशे चोवीस काय तीनशे चौ चौसष्ट कोटी रुपये काहीतरी बाकी आहेत ते सुद्धा सरकारने लवकरात लवकर द्यावेत. आता हा झाला जुन्या कर्जमाफीचा विषय, परंतु आता नवीन कर्जमाफीचा विषय आपण जर पाहिलं तर दोन हजार एक दोन हजार या चोवीसच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने सुद्धा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये तीन लाखांपर्यंत कर्जमाफीचा शब्द दिलेला होता. याचबरोबर ज्या या चालू असलेल्या महायुती सरकारने सुद्धा तीन लाखांपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफीचा शब्द दिला होता, परंतु महाविकास आघाडी सरकार काय सत्तेवर आलं नाही, त्यांना आपण काय बोलू शकत नाही. परंतु हे महायुतीचं महायुतीचं सरकार सध्या राज्याच्या सत्तेवर आहे आणि मुख्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी करतो, सत्तेवर आल्याबरोबर कर्जमाफी करतो असं सांगलं होतं. आणि त्याच्या त्याच्याही पुढे जाऊन त्यांनी म्हणले होते शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करू. आता शेत शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करायलाच पाहिजे सरकारनं, आणि देवेंद्र फडणवीस साहेब असं बोलले होते. आणि त्यांच्या त्यांनी त्यांनी सांगलं आहे की आम्ही जे काय वचन दिलं होतं शेतकऱ्यांना, जे काही आम्ही जाहीरनामा दिला होता ते स जाहीरनाम्यामधली प्रत्येक गोष्ट पूर्ण करण्यात येईल, म्हणजे कर्जमाफीसुद्धा तीन लाखांपर्यंत शेतकऱ्यांना देण्यात येईल. परंतु आपण जर पाहिलं तर त्याच्यानंतर <clears throat> राज्याचे कृषी मंत्री, नवीन पदभार घेतलेले राज्याचे नवनिर्वाचित कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेबांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की राज्याची आर्थिक स्थिती बरोबर नाही, राज्याची आर्थिक स्थिती ढासळलेली आहे, त्यामुळे ज्या ज्यावेळेस राज्याची आर्थिक स्थिती बरोबर होईल चार सहा महिन्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत कर्जमाफी देऊ असं माणिकराव कोकाटे साहेब राज्याचे नवनिर्वाचित कृषी मंत्री बोलले. याच्यानंतर पाच ते सहा दिवसापूर्वी परत एक राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून एक स्टेटमेंट आलं. त्यांच्या माध्यमातून असं स्टेटमेंट आलं की आपलं अंथरूण पाहून पाय पसरावे, राज्याचा अर्थमंत्री या नात्याने कर्जमाफी दे देण्याचं सध्या आमचं सरकार <clears throat> तयारीमध्ये नाही आहे. याचबरोबर आर साहेब असं अजित पवार साहेब असं बोलले की जवळपास मी निवडणुकीमध्ये कधी बोललो कर्जमाफी देणार, मी बोललोच नाही. आता तुम्ही जरी बोलले नसाल तरी तुमचा घटक पक्ष आहे, तुमच्या पक्ष तुमच्या महा महा तुमच्या युतीमधला सगळ्यात मोठा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी यांच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचा विषय होता. त्यामुळे तुम्ही अर्थमंत्री जरी असले तरी राज्याचं स राज्याचं सर्वात सर्वोच्च पद असतं मुख्यमंत्री, आणि मुख्यमंत्र्यांनासुद्धा सर्वस्वी अधिकार असतो निर्णय घेण्याचा, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घ्यावा. आणि याच्यावरती आता विरोधी पक्षांच्या आमदारांच्या माध्यमातून उत्तर आली, याचबरोबर आपण जर पाहिलं तर सत्ता पक्षातल्या सुद्धा आमदारांच्या माध्यमातून उत्तर आली, बे भारतीय जनता पार्टीच्या सुद्धा काही कार्यकर्त्यांच्या माध्यमातून उत्तर आली, त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की जवळपास जे काही अजित पवार बोलले ते एकदम चुकीच्या पद्धतीने बोलले, शेतकरी विरोधी भूमिका त्यांनी मांडली. परंतु त्यांनी असं सांगलेलं आहे की जर शेतकऱ्यांना जर कर्जमाफी द्यायची असेल तर आमचं अंथरूण पाहून पाय पसरणे किंवा थोडं आम्ही पाय जर मोठे असतील तर अंथरूणसुद्धा आम्ही लांबू, म्हणजे शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत कर्जमाफी देऊ, अशा पद्धतीची भूमिका काही भारतीय जनता पार्टीच्या आमदारांच्या माध्यमातून मांडलेली आहे. त्यामुळे अजित पवारांचं स्टेटमेंट तुम्हाला कसं वाटतंय कमेंट्समध्ये नक्की सांगा. याचबरोबर आता कर्जमाफी संदर्भातलं न प्रत्येक अपडेट्स करिता तुम तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याचबरोबर आपण जर पाहिलं तर कर्जमाफी संदर्भात भरपूर चुकीच्या पद्धतीने शेतकऱ्यांना दिशाभूल करणारे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, त्या व्हिडिओकडे अजिबात शेतकऱ्यांनी लक्ष देऊ नये आणि डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकऱ्यांचा कर्जमाफी संदर्भातलं प्रत्येक अपडेट आपण आपल्या चॅनलवरती मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. याचबरोबर शेतकऱ्यांचा जे काही कर्जमाफीचा विषय आहे तो आपण लावून धरणार आहोत. याचबरोबर आप माझ्यासारखे यूट्यूबर जे याचबरोबर ज्ञानेश्वर खरात पाटलांसारखे यूट्यूबर हे सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफीची भूमिका मा लावून धरत आहेत. याचबरोबर रविकांत तुपकर साहेब असतील, याचबरोबर काही शेतकरी नेते असतील, यांच्याही माध्यमातून शेतकऱ्यांचा कर्जमाफीची एक बाजू लावून धरण्यात येत आहे. त्यामुळे अशी जर बाजू आपण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची लावून धरली तर नक्कीच निश्चितच आपल्याला यश भेटेल आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी भेटेल आणि अपेक्षा आहे सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. अशाच नवनवीन व्हिडिओ करता आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.